काल आपण सर्वांनी I P एलची पंजाब विरुद्ध दिल्ली कॅपिटलचा सामना अर्ध्यात बंद होताना पाहिलं. I P एलचे चेअरमन अरुण धुमाळ यांनी स्वतः ग्राउंडवर येऊन सर्व उपस्थित प्रेक्षकांना माघारी घरी जाण्यास सांगितलं, हे पण पाहिलं. सध्या जे पाकिस्तान भारतीय भूभागात करणाऱ्या कारवाईमुळे भारतीय नागरिकांना तसेच I P एलच्या खेळाडूंना कोणत्याही प्रकारचा धोका होऊ नये, त्यामुळे त्यांना सुरक्षेच्या कारणांमुळे I P एलचा सामना रद्द केला गेला. भारतीय सैन्याला अंतर्गत माहिती कळाली होती, म्हणूनच भारताला पाकिस्तानने जम्मू आणि काश्मीरच्या पूंछ जिल्ह्यात जो ड्रोन हल्ला केला त्याला प्रत्युत्तर देता आलं. याची सतर्कता म्हणून भारताने पावले उचलली आहे. तसं पाहायला गेलं तर पाकिस्तानपासून धर्मशाळा हे अगदी शंभर ते दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे चालू सामन्यामध्ये भारताने धर्मशाळा स्टेडियम सोबत जवळच्या भागात ब्लॅकआउट करून नागरिकांना सुरक्षेच्या ठिकाणी जाण्यास सांगितले. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानच्या विपरीत बुद्धीच्या कारवाईमुळे उर्वरित I P L सामन्यांवर मात्र आता टांगती तलवार येऊ शकते का? हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.